पहिल्यांदा झाले मी वारीला.
हा.
वारीचा आनंद काय वेगळाच आहे.
होय काय? म्हणजे
मी प्रत्येक म्हणजे आ- पहिल्या दिवसापासून अनुभवले की किती जाती धर्माचे लोक म्हणजे वारीत आहेत आणि प्रत्येक लोक किती वेगवेगळ्या प्रकारचं आहे.
हा. बरोबरच आहे की. हा. हा.
खरंच वारीचा आनंद खूप मोठा आहे.
हा.
प्रत्येकानं वारकरी संप्रदायाचा वारसा पुढे चालवावा.
तुमचं नाव?
माझं स्वाती सज्जन टकरे, राहणार सोनाळी.
हा, कोणतं गाव?
आणि ह्या वेळेला कसं माझ्या मुलींचं पण चांगलं झालंय आणि मला वाटत की आ, सोहळ्याचा आनंद घ्यावा. कशी काय देवाच्या मनात इच्छा आली आणि मी पूर्ण अखंड वारी पूर्ण केली.
मग खरोखर तुमचा आभारच मानलं पाहिजे आणि हे लोक.
मी आतापर्यंत अन- एवढा आनंद अनुभवला नव्हता इतके कमी दिवसात. एकत्र लोक असतात आणि माझा अनुभव असा आहे की नाही, प्रत्येकानं वयस्कर होण्या अगोदर तरुण वयातच वारीला म्हणजे वारीचा आनंद घ्यावा आणि आपल्या मागच्यांना काहीतरी अनुभव आपला द्यावा.
हा, बरोबर. हा. बरोबर आहे, वहिनीचा संदेश आहे ह्यो लक्षात ठेवून घ्या आणि मला पण लागू होतोय.
वयस.
माझी पण इच्छा आहे, मी शंभर टक्के मी पण येणार.